बघा दोस्तानो, सगळं पॅकिंग ही वगैरे सगळं केलं बघा आज मी. पूजाताई मसाला भाजते, तिकडं मसाला करायचा चालू आहे. ऑर्डरी आपल्याला भरपूर आले त्या, जवळजवळ हॉटेलच्या आपल्याला ऑर्डरी दहा किलोनं, पंधरा किलोनं, तीस किलोनं येतात. आणि आपल्या साध्या कस्टमरचे दोन किलो, तीन किलो, कुणाची एक किलो अशा ऑर्डर येते त्या. बघा, परंतु काल सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत एवढ्या ठिकभर ऑर्डर आली आहोत, तुम्हाला दाखवतो. हो भाई, ठिकभर ऑर्डर आली त्या. आता पॅकिंग केलं आहे तुम्हाला सांगतो आणि पिशवीत भरलं आहे. तुम्हाला सांगतो, ही पिशवी मोठी लाट पिशवी हो का, न उचलायचो की पिशवी हो का, ही गच्च भरली. नाद करायचा नाही आपला बी, नादच करायचा नाही. आता जातो कुरिअरला टाकायला, कारण का तुम्हाला पुन्हा माहीतच आहे, लोकांना लवकरात लवकर सुविधा दिली पाहिजे, उशीर करून चालत नाही ना. आपलं कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडं ज्याने मसाला ऑर्डर केला आहे त्यांची सुविधा अतिशय तात्काळ आहे. ही काय उचलते का होय पूजा, नाद करते का आपला पण?
नाही.
हा हो की गच्च भरलंय ठिक ठिक म्हणजे पिशवी मोठी लाट गच्च भरले.
पिशवी आहे त्या. अहो मला सोडून या की.
हा झालं तुझी पण तुझ्या लेठाच का मारा लागला.
मिरच्या भाजल्या अजून. हो हो झालं. अहो लवंगी मिरची आहे.
हा देशी मिरची अजून नाद करायचा नाही आपला. सगळं तयार झाले बघा. हे आता कुरिअरला जाऊन पाठवायचं आहे आणि कुरिअरला पाठवल्यानंतर तुम्हाला सांगतो इथं येऊन पुन्हा डबल मसाला करायचा आहे. भाजून सगळा ओके तयार झाला आहे, रेडी. तर दोस्तानो, तुम्हाला बी ऑर्डर करायची असेल तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक. या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे किंवा नुसतं व्हॉट्सअपला हाय म्हणून पाठवा, तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळून जातील. आणि फोनपे गुगल पे हाच नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक. तुम्ही पेमेंट केल्यानंतर बिनधास्तपणे आपल्या स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला टाकून द्यायचा. तो फोन नाही लागला किंवा नाही लागला तर तुम्हाला सांगतो तुमची ॲटोमॅटिक ऑर्डर बुक होते, काय अडचण नाही. आणि तुम्ही आज ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला लगेचच चार ते पाच दिवसाच्या कालावधीमध्ये घरपोच होणार. त्यामध्ये तुम्ही शंका घ्यायची नाही, फक्त विश्वास ठेवा. आणि आपली तत्पर सेवा आहे, चोवीस तास फोन चालू आहे आपला, तत्पर सेवा आहे. जर काय लाईटीचा घोटाळा असला तर आपल्या एखाद्या वेळेला फोन बंद असेल तर तुम्हाला सांगतो बघा, एवढं गच्च भरलेलं आहे बघा, पिशवी गच्च भरलेली आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल बघा, ही पिशवी गच्च भरलेली आहे.
आपली सेवा तशी जलद आहे आणि आपल्या नाद करायचा नाही. तरी कुणी काय म्हणू द्या, आपण आपल्या व्यवसायामध्ये तत्पर राहायचं आहे. आता लो लोकांकडं किंवा कोणाकडं लक्ष देत बसत नाही. प्रत्येक माणूस काय चाललंय काय हे बघत असतोय. तर खरंच तुमच्यासारख्या लाखो लोक मला यूट्यूब फॅमिलीमध्ये प्रेमळ माणसं भेटलेत. आणि कसं माहिती आहे का, तुम्ही माझ्या संकटाच्या काळात, पडत्या काळात तुम्ही मला खरंच चांगला सपोर्ट केला आहे. त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा हृदयापासून अंतकरणपूर्वक मी तुमचा आभार मानतो. कारण का व्यवसाय भरभराटीला चालला की कोणी बी तुम्हाला सांगतो ऑर्डर्स पाठवल, पण आपल्या पडत्या काळात सुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून दररोज मला तुम्ही ऑर्डरी करताय. आणि मी जसा व्यवसाय चालू केला आहे तसा मी दररोज बिझी आहे. मी फोन उचलतोय आणि पूजाताई तर मसाला करण्यात इतके व्यस्त आहे की बोलायचं काम नाही. तुम्हाला सांगतो आता गडबड व्हायला लागले, जातो कुरिअरला आणि ही पोच करून येतो. तुम्ही <clears throat> असाच आम्हाला सपोर्ट असू द्या. खरंच तुमच्यासारखी लाखो माणसं मला या पृथ्वीवरती भेटली, खरंच मी माझं नशीब समजतो. मंजिलों उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती. तुम्ही मला चांगला सपोर्ट केला आणि तुमच्यामुळं मी आजपर्यंत माई नैराश्य झालं तुम्हाला, पण तुमच्या या सपोर्टमुळं माझ्या मनातील नैराश्य दूर झाले बघा. खरंच तुमच्यासारखी लाख मोलाची माणसं मला या पृथ्वीतलावर भेटली, याचंच मी भाग्य समजतो. पण काय लोकांना वाटतंय पूजाताईशी बोलणं होऊ द्या, पण पूजाताई तुम्हाला सांगतो सध्या मसाला बनवण्यात व्यस्त आहे. मलाही भरपूर फोन येतात. हा फक्त ऑर्डरही स्वीकारतो, हा ऑर्डरही स्वीकारण्यासाठीच फोन नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे. पण तुम्ही जास्त फोन करताय आणि बोलण्यासाठी करताय, तर बोलण्यासाठी तुम्ही फोन केले तर इथं मसाल्याचं काम थांबतंय. त्याबद्दल तुम्हाला जर फोन करायचा असेल तर संध्याकाळी नऊ वाजता करत जावा नेहमी. आणि ऑर्डर करायची असेल तर तुम्हाला चोवीस तास ऑर्डर ह्या नंबरवर आपल्या संपर्क साधायचा आहे. व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा.